तर चला भाऊ बहिणींनो, आता हो का मस्तपैकी मशनीची आता पूजा करायची. मशीन तर बसावली आता दाजी.
का काय म्हणते?
इकडं कुराडी दांडा बसवून घ्यायचं नियोजन चाललंय. ठीक आहे. झालं मशीनचं काम, बसावली आता मशीन. हॅलो, मी म्हणलं कोणाचा आला काय नो फोन. ठीक आहे का पण दांडा ती? डोक्यावर घ्या काहीतरी.
काय त्याला?
<laughs>
नाही नाही, गोल बीडच आहे.
गोल
आज आलं ना लाईनला सगळं हे काय.
हम्म हम्म.
हा.
ते झटका आणून निघत बरं काही.
हा, खेळ आहेत ना त्याला माग बसवायला.
हा, झटका आणून.
खिळ आहेत ना खिळ.
आता चालू झालं. हे ना, खेळाचं ध्यान करा बरं का, आवाज काय होतंय.
हे रुळत रुळत. हा.
खेळा.
निसटत या.
हा, निसटलं मग मकच निसटलं मला नाही. या झटक्यान निघतं ते.
ती खिळ लावावं लागते त्याला.
जय गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अशीच बरकत दे.
हा, लय मिरच्या कुठू दे म्हणाव मी.
हा, आणि याला ही नाही आणलं रे आपण उदबत्ती लावायला.
काय?
काळी पेटी आहे इथं कुठंतरी बघितली मी.
मग घेऊन यायची.
काळ्याची पिठी आहे पण ती ही तसली.
या काम कर बघ या याच्यात खुश हो.
नाही नाही, त्या दगडावर टेकावली तरी
नाही नाही, तिथं आहे खोसायला चान्स मसले कुठं बी.
हाय का? हा हा हा, हो का, वरण फुडणं अशी ही करायची, नाही तर हो का ह्याच्यात नाही का आली फुडणं अशी खोसायची.
तर काय कुठं बी नसले जागा आहे तिथं काय.
हा, करा करा पूजा करा. दाजी पूजा करतात भाऊ बहिणींनो. हे काय चालली पूजा त्यांची. पाणी टाका त्याच्यात थोडं.
वर स्वस्तिक काढ.
हा.
काढ चलून दे म्हणावं.
हा, सुसाट.
अरे चाळ चाळ आणलेलं नाही का इथं?
नाही ना, चाळण बारकीच लागल त्याला, हाय ना?
असं मग त्याचं काय आपल्याला आयडिया
त्याचा घेरा तर बारीक दिसतोय मला, तशी दुकानात जाऊन बघावं लागल त्या मापात. नाही तर आणायची मोठी रपा रपा हाताने चाळायचं आणि त्याला बसायचं खेळत.
तिथेच काढू का?
हा, मधोमध काढा ना.
हे काय काढू ना आता.
हा,
ते हे आहे. बघा आता बाप्पा
ते त्यांचं तसंच आहे.
ताट वर घे.
बस का आता, म्हणजे जमतंय ना असं काय म्हणतात आता.
अहो ते स्वस्तिकच ते दोन ही तर खाली वाडा. हा, त्यो इकडं वाडा. हा, ह्यो इकडं वाडा.
बस का? अजून कसं पाहिजे होय? बरं, अजून काय?
हळद खूप ना.
दोन कडेला रेषा वाडा स्वस्तिकच्या.
हा, असं का?
हा,
पलीकडून.
अहो ती उचलून हातात घ्या तुमच्या आणि वडा रेष्या.
आता ओढले की.
हळद कुंकू वा याच्यावर.
5 टिकलं लावा.
हा.
खालच्या साईडला 5 टिकलं लावा, त्याच्यावर हळद लावा.
पलीकडून दोन टाक.
उभं उभं ही करा की नाम वाढल्यावानी.
कसं असलं तरी होय.
हा, मस्त झाले.
बरं असू द्या तुमच्या हिशोबात, चला. त्याच्यावर हळद लावा 5 टिकले, नाही तर जाऊ द्या हळदी कुकू व्हा खाली मशनीला, आहे का नाही?
मग जरा तुम्ही काय गडबड करू नका.
आता गाय गडबड कशाची व, सांगावं तर सांगायचं लागतंयच की तुम्हाला.
आई
बस का.
अंगात असं आता बघ ना.
वर लक्ष्मी मातेचा फोटो आहे, त्या लक्ष्मी मातेच्या फोटोवर हळदी कुकू व्हा.
वाटतो हे सोडून द्या मला. काय बाबा नेमकं.
अहो ताटच हातात घ्या ना तुम्ही.
चिपक्यो काय अंगात असं. हा पूजा करायला तुला
म्हणून काल तुम्हाला म्हणलं होतं या पुरी पण होते आमच्या घरी, पण आता तुमच्या सवडीवर
काल सोबत पुन्हा.
जाऊ दे. आज आमच्या भोलेनाथाचा पण वार आहे. <laughs>
हे बस का, ओके.
आणि तिथं खाली आहे ना गुळ खोबरं ठेवा खाली तिथं. ते गणपती बाप्पाला वाहिलं का?
वाहतो ना, दम काढ यार, हे मशीनच चाललंय खेळ. बस का.
हा गुळ खोबऱ्याचा निवद वाहा तिथं. हा मशनीला पण वाहा हळदी आपलं साखडी साखर
खडी साखर ठेव ना मशीनी बशी.
कुठे खडी साखर होती ना?
ती काय तिथं पलीकडून
हो होती नाही.
मशारी काय बराबर नाही गाड्या.
हा. <laughs>
मशारी काय
खाली ठेवा की मुंग्या होत्या तिकडं. हा ठेवा तिथं.
अंगात असं. आता अगरबत्ती लाव.
हा अगरबत्तीनं ववळून घ्या.
सगळ्या देवांची नावं घ्या. भोलेनाथ, गणपती बाप्पा,
जय महादेवा, जय पार्वती, जय गणपती बाप्पा. बरकत द्या.
लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, जय भोलेनाथ.
लक्ष्मी माता की जय, जय भोलेनाथ. बस का आता?
हा
आता तिथं ह्याच्यात तिथंच लावी अंगत सांगत असं
हा हा खावा तिथं.
अंगत तास. हा ओके.
ओकेच.
वा वा वा. गणपती बाप्पा टाका, लक्ष्मी मातेवर टाका.
टाकलं ना आता मशनीवर टाकलं म्हणजे गणपती बाप्पा टाकलंच ना होय.
हा.
बरोबर असं ठेवावं लागेल नाही का?
अंगत तास जरा
काय दक्षिणा फिक्षणा वाढावं लागेल ना.
आव ती असा नारळ करून तिकडं तोंड करून ठेवा.
दोन्ही कर की तुकडं डायरेक्ट.
हा असं बस का आता?
काय तर
ओके.
त्याच्यात ठेवा ना काहीतरी
आता काय अडचण आहे?
असं काय बदल थोडासा. 1 रुपया ठेवा ना वर सुट्टा.
बरं ठेवलं ना, एक कौल ठेवलं की आता.
ठेवला की. हे लक्ष्मी माता, चांगलं यश मिळू दे असं म्हणा. हे भोलेनाथा,
ये भोलेनाथ चांगले यश मिळून दे.
हे लक्ष्मी माता, माझ्या घरी चांगला धावा घे
हे लक्ष्मी माता चांगलं चांगला गावा घे,
नाही आहे ना, बरोबर आहे.
आणि माझ्या कामाला चांगलं यश मिळू दे.
माझ्या कामाला चांगलं यश दे.
हा, चांगलं डोकं टेकवा की खाली दोन गुडघ्यावर हे करून आणि तस.
बर. हे लक्ष्मी माता चांगलं आहे ना, बरकत दे, चांगला धंदा पाणी होऊन दे, चांगलं होय
येस मिळून दे.
हा
यश मिळवून दे चांगलं. बस बरं झाले का आता?
हा झालं.
करा का चालू?
आता दाजी बघा, आता मशीन चालू करून शिकणार आहेत कसं हे करायचंय ते.
ते असं मान्य होय, बंद करायचं म्हणलं की बंद करायचं.
कशी कशी? हा, त्यो चका चका तसं चालत ती, टेन्शन नाही.
ते असं याच्यात लक्ष चाळणी ठेवायची लावतो ना.
थोडा ग्रीस लाव बरं त्या काट्याला लावतो तिथं ग्रीसची पुडी. बंद करू का?
झाला का?
चालू ह्याच्यात येईल का लावाय?
हा, इथं एक बोट उचललं कुठं तिथं असं. तिकडं मागं नको घालू, इथेच घालू पुढं.
मागं नको ना, तुला स्लिप करायचं. हा बरोबर. खालून एक लाव.
अहो पुढीच धरा तिथं पिळून, हात कशाला लावता? अव पुडीनच ते तोंडाला आणून पुडीनच लावा.
हा हा, बस बस बस.
ध्यानात नाही म्हणून मारा.
हा, बघू बरं आता कसं काय चालू करताय, बघू द्या मला.
हा.
ती दांडी आहे ही काढा की.
थांब ना, 2 मिनिटं, 2 मिनिट थांब जरा.
हा का, हा हा जमलं. म्हणजे काय होतं, त्याला वर्किंग असलं गंजत गुंजत नाही.
आता तिथं बसायला एक कट्टा करावा लागल. म्हणजे असं इथं बसणार तुम्ही आणि इथं चाळणी ठेवणार आणि तिथनं काढणार, हलावाय फक्त बसायचं तिथं. बाप की.
आता जमलं का नाही?
हा, बस झालं, बस.
हो.
आता एकदम स्वस्त झालं.
मग वाजत नाही ना आता?
हा.
आता ही चालू करा की.
करायचं चालू थांब मला हवी.
मग.
हापूस आहे पंचायत. मिरची आणायची ना नाही.
नाही, मिरच्या टाकायच्या परत.
हा नाही.
आधी मोकळा चालवायचा जरा 20-25 मिनिटं. म्हणजे कसं कुठं काय ढिल्ल होत्यात का नक्की कळल. त्याला लावा ना पुढं, दिलं मोकळं सोडून.
काय म्हणले?
हा, करा चालू.
व्हायब्रेशन नाही म्हणून.
हा. हा, तिकडचं तिकडचा. ही ही बंद करा. ही ही राहू द्या, ही राहू द्या, ही बंद करा.